नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहे की जो खरीपसाठी तूर, सोयाबीन आणि कपाशी या मुख्य तीन जे पिकं आहेत, एकतर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आहेत की जे स्वाप तंत्रज्ञान आपण वेगवेगळ्या पिकासाठी वापरतो, तर ती जी स्वाप तंत्रज्ञानामध्ये एकतर आपण क्रॉपटेक स्लरी बनवतो आणि पॉलिसल्फेटची जी स्लरी बनवतो त्याकरिता आता वेळ उरलेला नाही, कारण पेरणी कधी करायची यामध्ये संभ्रम आहे. पाऊस जर झाला तर आम्ही लगेच पेरणी करणार वगैरे या प्रकारची भाषा आहे. त्यामुळे स्लरी बनण्यासाठी जो 10-12 दिवसाचा वेळ आहे किंवा ती जी प्लॅनिंग आहे ती शक्य नाही होते. तर असे सुद्धा फोन आहेत. दुसरे बरेचसे फोन असे आहेत, मोस्टली कपाशीचे जे सोयाबीन तूरचे शेतकरी आहेत की त्यांनी अगोदरच खताच्या बॅगा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आता घेऊन ठेवलेल्या आहेत. जर मी काहीतरी नव्यानं वेगळं रेकमेंडेशन करतो तर ते यावर्षी त्यांच्या पद्धतीमध्ये जुळत नाही आहे, परंतु त्यांना स्वाप तंत्रज्ञान वापरण्याची इच्छा आहे. कारण एनिवेज तुम्ही जर ह्या बॅगा तशा जरी त्या जमिनीमध्ये टाकल्या तरी त्या दाणेदार स्वरूपाचं जे खत आहे ते काही <clears throat> आपल्या जमिनीमधल्या बॅक्टेरिया कमी झाल्यामुळं त्या खतावर काहीच विघटन प्रक्रिया होणार नाही आणि ते तसंही तुमच्या पिकांना लागू होणार नाही, तो उगाच केलेला निरर्थक खर्च आहे. तर त्यासाठी आता स्वाप तंत्रज्ञानामध्ये फक्त या सीझन पुरता एक बदल केलेला आहे जो हे सर्व शेतकरी वापरू शकतील. आणि मुख्यत्वे जे आपलं अकोला खरेदी विक्री संघाच्या हॉलमध्ये जे आपलं एक मोठं ट्रेनिंग झालं होतं आणि त्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ कामी येईल. तर आपण पद्धतीमध्ये काय बदल केला आणि आता स्लरी आणि हे दाणेदार खत पहिल्या पेरणी अगोदरच्या फवारणीसाठी हे कसं गणित बसवायचं याविषयीच आपण चर्चा करणार आहोत. जी आपली तणनाशकाच्या नंतरची फवारणी आहे ती फवारणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आज फक्त आपण पेरणी अगोदरची फवारणी जी की शक्य नाही झाली तर पेरणी झाल्यावर 2-4 दिवसांनी घेता आली पाहिजे या प्रकारची एक सोय आपण आज करणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्ही काय करायचं आहे की ज्यांचं मोठ्या प्रमाणावर लागवड आहे की बाबा आमचं 10 एकर आहे, 20 एकर आहे किंवा 50 एकर तूर, सोयाबीन किंवा कपाशी आम्ही करणार आहे, त्या सर्वांकरिता ही पद्धत पीक कोणतेही असो पद्धत सारखीच आहे, कारण आपण आता या आपल्या स्लरीच्या ड्रममध्ये खत टाकणार नाही आहे. तर आपण जो 500 लिटरचा ड्रम आहे, 500 लिटरच्या ड्रममध्ये साधारण 12 लिटर विघटन टाकणार आहे. विघटनची बाटली आहे आपली, तर 12 लिटर विघटन टाकणार आहे आणि या 500 लिटरमध्ये एक साधारण 100 किलो गूळ टाकणार आहे. ठीक आहे. आणि हा 100 किलो गुळासोबत 12 लिटर विघटन आपण भिजण्यासाठी ठेवणार आहे. हे द्रावण साधारण 5 ते 6 दिवसात पूर्णपणे तयार होतं, जे आपल्या रेग्युलर स्लरीसाठी 10 ते 12 दिवस मिनिमम लागतात. तर कधी खत टाकल्यानंतरची, या स्लरीमध्ये आपण खत टाकत नाही आहे. तर ही स्लरी आपण फक्त विघटनची स्लरी बनवून घेणार. एक साधारण 5 दिवसात ही स्लरी तयार होणार आहे. आणि ही जी स्लरी तयार होईल 500 लिटरच्या ड्रममध्ये, ही स्लरी आपल्याला वापरता येणार आहे साधारण 20 एकराकरिता. 20 एकराकरिता ही स्लरी कशी वापरायची, तर आपल्याकडं 500 लिटर स्लरी तयार आहे, ही 20 एकरावर फवारायची एवढं लक्षात ठेवायचं. आणि त्यानुसार उरलेलं पाणी मॅच करून तुम्ही प्रत्येक एकरावर ही फवारणी घ्यायची आहे. कुणी डायरेक्ट म्हणतोय की सर आम्ही डायरेक्ट ट्रॅक्टर टाकणार आहे, तर त्यांनी जर ट्रॅक्टर टाकला आणि 500 लिटरच्या टाकीमध्ये जर गणित करण्याचं ठरवलं तर साधारण एका टाकीमध्ये त्यांचं 125 लिटर आपली विघटनची स्लरी, उरलेलं पाणी, असं ते 5 एकरावर त्यांनी फवारायचं. म्हणजे तुमचं 500 लिटरमध्ये आरामशीर 20 एकराची फवारणी होईल. ही फवारणी करताना एक लक्षात घ्या की पंप आहे किंवा ट्रॅक्टर आहे, तर पंपामध्ये एकरी साधारण 200 ग्राम सिडोझेन आणि 100 ग्राम पेस्टोझेन. सिडोझेन म्हणजे आपलं जैविक बुरशीनाशक आणि पेस्टोझेन म्हणजे जैविक अंडीनाशक, जे आपण पुढं आपल्या प्लॉटवर कीटकांचा त्रास होऊ नये म्हणून आपण आजच आपल्या जमिनीत पडलेले अंडे मारणार आहे. तर हे जे दोन प्रोडक्ट सांगितले जातात, हे जे प्रमाण आहे एकरी 200 ग्राम आणि 100 ग्रामचं, हे आपण डायरेक्ट पंपामध्ये टाकणार आहे. ठीक आहे, हे तुम्ही त्या ड्रममध्ये टाकायचं नाही, हे लक्षात घ्या. तर हे प्रमाण तुम्ही जे पंपामध्ये टाकणार आहे, हे पंपामध्ये टाकून आणि ती स्लरी टाकून तुम्ही हे पूर्णपणे रान पेरणी अगोदर फवारून घ्यायचं आहे. जर पेरणी अगोदर शक्य नाही झालं, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही विघटनच्या बाटल्या घेऊन आले, सिडोजेन आणि पेस्टोजेन घेऊन आले, परंतु लगेच असं वाटलं की बाबा नाही आता सफिशियंट पाऊस झालेला आहे आणि लगेच 2 दिवसात पेरणी करायची आहे, तर काळजी करायची नाही, ही स्लरी भिजवण्यासाठी ठेवा. पेरणी झाल्यानंतरही 2-4 दिवसांनी ही स्लरी डायरेक्ट तुम्ही त्या प्लॉटवर फवारली तरी यामुळे ही पिकावर जरी पडली तरी पिकासाठी काही धोका होणार नाही. फक्त फवारताना पंपामध्ये सिडोजेन एकरी 200 ग्राम आणि पेस्टोजेन एकरी 100 ग्राम हे आपल्याला टाकायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. मग पीक सोयाबीन असो, तूर असो की कपाशी असो, पद्धत तिन्ही पिकासाठी विघटन स्लरी बनवण्याची सारखीच आहे. बदल कुठे आहे? ही पहिली फवारणी झाल्यानंतर तुम्ही पेरणी करायची आणि पेरणीसोबत खत द्यायचं आहे. आता खत देताना तुम्ही जेही खत घेऊन आलेले आहे, ठीक आहे, तर माझा आग्रह हा असेल की तुम्ही जे खत घेऊन आले त्यामध्ये क्रॉपटेक निदान यावर्षी महाधनची जी क्रॉपटेकची बॅग येते निदान एकरी 10 किलो तरी वापरा. म्हणजे 40 किलोच्या बॅगमध्ये तुमचे 4 एकर कंप्लीट होतील. कशासोबत? तुम्ही जे ऑलरेडी 10-26-26 किंवा DAP वगैरे घेऊन आलेले याच्यासोबत निदान एकरी 10 किलो क्रॉपटेक वापरा, हा माझा आग्रह आहे. पण हे जबरदस्ती नाही आहे. ज्यांना शक्य नाही आता परत क्रॉपटेकमध्ये परत पैसे लावणे शक्य नाही आहे, त्यांनी मग जे रेग्युलर 10-26-26 किंवा DAP जे काही तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन आलेले ते पेरणीसोबतच तुम्ही द्या. म्हणजे आपली ही विघटन स्लरी जी आपण ड्रममध्ये प्रोसेस करणार होतो ती आता जमिनीत गेल्यावर होईल. खत दिल्या पेरणीसोबत खत दिल्यानंतरही एक आपली विघटनची स्लरी फवारली तरीही चालेल. आपल्या ड्रममध्ये जी प्रक्रिया होणार आहे ती आता जमिनीत होईल.